तुम्ही कधी तुमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या काळ्या तोंडांच्या माकडांकडे म्हणजेच ग्रे लंगूर्सकडे लक्ष दिलं आहे का? ते सगळीकडेच दिसतात. पण तुम्हाला माहीत आहे का आपल्याकडे या लंगुरांच्या किती वेगवेगळ्या प्रजाती आहेत? त्यासाठी तुम्हाला फक्त त्यांच्या शेपटीकडे लक्ष द्यायचं आहे. ही काही साधी शेपूट नाही, ही एक ओळख आहे, त्यांच्या ठिकाणाबद्दलची खूण आहे किंवा त्यांचं ओळखपत्र आहे असं म्हणता येईल. लंगूर आपली शेपूट कशी ठेवतो यावरून तो नक्की कोणत्या भागातील आहे हे ओळखता येतं. उदाहरणार्थ हा लंगूर बघा, याच्या शेपटीचं टोक डोक्याकडे वळलेलं आहे. हे आहे उत्तर भारतातील लंगुरांच्या शेपटीचं वैशिष्ट्यपूर्ण रूप म्हणजेच नॉर्दर्न टेल कॅरिएज पॅटर्न. आता या दुसऱ्या लंगुराकडे बघा, याची शेपूट उलटा यू किंवा एस या आकारात मागच्या बाजूला वळलेली आहे. हे आहे दक्षिण भारतातील लंगुरांच्या शेपटीचं वैशिष्ट्यपूर्ण रूप म्हणजेच सदर्न टेल कॅरिएज पॅटर्न. हा काही निव्वळ योगायोग नाही. शास्त्रज्ञसुद्धा लंगुरांच्या शेपटीचा या विशिष्ट ठेवणीचा अभ्यास करतात आणि यासोबतच इतर शारीरिक खुणांचा वापर करून भारतीय उपखंडात आढळणाऱ्या वेगवेगळ्या जातीच्या लंगुरांमध्ये फरक करतात. त्यामुळे पुढच्या वेळी जर तुम्हाला एखादा लंगूर दिसला तर त्याच्या शेपटीकडे नीट बघा, तुम्हाला तो कोणत्या भागातून आलाय याचं गुपित ओळखता येईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी वाईल्ड सफरला फॉलो करा आणि आमच्या निसर्गभ्रमंतीमध्ये सहभागी व्हा.